नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस जुलै. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया आजचे जाहीर झालेले हळद बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे लोणार. आवका एकशे दहा क्विंटलची, किमान दर दहा हजार सहाशे, कमाल दर अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार सत्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवका एक हजार चारशे पंधरा क्विंटलची, किमान दर दहा हजार चारशे, कमाल दर बारा हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवका दोन क्विंटलची, किमान दर आठ हजार पाचशे, कमाल दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवका चौपन्न क्विंटलची, किमान दर दहा हजार सातशे पन्नास, कमाल दर अकरा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवका तेरा क्विंटलची, किमान दर एकोणावीस हजार, कमाल दर पंचवीस हजार व सर्वसाधारण दर आहेत बावीस हजार. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवका अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर दहा हजार पंचवीस, कमाल दर अकरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवका तीनशे तीस क्विंटलची, किमान दर नऊ हजार तीनशे पन्नास, कमाल दर चौदा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.